कागल तालुक्यातील बानगे इथला उदयोन्मुख मल्ल राजवर्धन रवींद्र पाटील यानं शालेय कुस्ती स्पर्धेत यशाची घोडदौड कायम ठेवली आहे. राजवर्धननं रायगड जिल्ह्यातील खोपोली इथं झालेल्या राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील कुस्ती स्पर्धेत ब्याण्णव किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावलंय. त्याची उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राजवर्धन रवींद्र पाटील या बानगेच्या कुस्तीपटूची उत्तर प्रदेशमधील गोरखपूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत निवड झाली आहे. कुस्ती स्पर्धेसाठी कागल तालुक्यातून निवड झालेला एकमेव तो मल्ल आहे. उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील यांचा राजवर्धन मुलगा आहे. कुस्तीत आक्रमकपणे खेळणं हे त्याचं वैशिष्ट्य असून त्यानं पाच कुस्त्या जिंकल्या आहेत. त्यामध्ये लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसंच अंतिम लढतीत अमरावतीचा मल्ल वरद नाईक याला हरवलंय. विशेष म्हणजे सर्वच मल्लांना दहा विरुद्ध शून्य गुणांनी हरवलंय. राजवर्धन हा बानगेतील जय भवानी तालमीत सराव करत असून बिद्री साखरच्या मौनी विद्यापीठात शिक्षण घेतोय. उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील, वस्ताद तुकाराम चोपडे, भाऊसाहेब सावंत, वैभव तेली यांचं मार्गदर्शन तसंच बिद्रीचे अध्यक्ष के पी पाटील, प्राचार्य आणि शिक्षकांचं प्रोत्साहन लाभलंय. दरम्यान या स्पर्धेत बानगेतील जय भवानी तालमीचे मल्ल सई बेलके हिनं एकोणसत्तर किलो वजनी गटात रौप्य पदक तर स्वप्नील सुतार यानं एकशे दहा किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलंय.